नमस्ते, Sandhya's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवत आहे बटाट्याचे वेफर. तर अगदी बाहेर भेटतात ना तसेच कुरकुरीत छान तयार होतात. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. तर इथे ना मी लाल सालाचे बटाटे घेतलेले आहेत. तर मी वरची माती ना पूर्ण धुवून काढलेली आहे. तर आता बटाट्याची साल काढून घेते. तर या बटाट्यांवर ना खूपच माती लागलेली असते, म्हणून स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. आणि या बटाट्यांना ना घट्टपणा जास्त असतो, पाण्याची मात्रा कमी असते. तर या बटाट्यांची ओळख ना लाल सालाचे बटाटे किंवा पहाडी बटाटे म्हटले जाते. तर पहा, अशी पूर्ण साल काढून घेतलेली आहे. तर आता ही राहिलेली बटाटे आहेत ना याची देखील काढून घेणार आहे. तर इथे ना मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तर असं ना बटाट्याचं कटर घेतलेलं आहे किंवा किसणी, तर तर त्याने ना छान पातळ असे बटाट्याचे काप करून घेणार आहे आणि डायरेक्ट तेलामध्येच घालत आहे. तर गॅस आहे ना मी कमीच करून घेतलेला आहे, कारण सुरुवातीला तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे. तर बटाटे घालते वेळेस आपल्या अंगावर उडू शकते, म्हणून थोडं काळजी घेऊन व्यवस्थित गॅस कमी करूनच बटाटे आतमध्ये किसून घालायचे आहेत. तर पहा, आता ना मी एकसारख्या झाऱ्याने हलवत वेफर आहेत ना कुरकुरीत असे तळून घेणार आहे. तर हे वेफर आहेत ना दोन्ही साईडने उलटसुलट करून छान कुरकुरीत असे तळून घ्यायचे आहेत. वेफर आहेत ना तळत आले की आपल्याला जाणवतं की झाऱ्याला ना कडक लागत आहेत वेफर. तर पहा, हे वेफर आहेत ना छान आता तयार झालेले आहेत. तर मी आता मोठ्या झाऱ्याने याला बाजूला काढून घेते. तर वेफर तेलामध्ये किसून घातल्याच्या नंतर गॅस मोठा करून मोठ्या गॅसवरच वेफर तळून घ्यायचे आहेत. तर पहा, छान असे कुरकुरीत तयार झालेले आहे. तर तुम्ही आवाज देखील ऐकू शकता. पहा किती छान वेफर कुरकुरीत तयार झालेले आहेत. तर आता ना या देखील पद्धतीने तुम्ही करू शकता. डायरेक्ट तेलामध्ये न घालता पाट्यावर बटाटे किसून घेतले ना तर ते देखील वेफर छानच होतात. तर पहा, बटाट्याचे ना असे पातळ काप करून घेतलेले आहेत. तुम्हाला जी पद्धत योग्य वाटेल ना, जी तुम्हाला सोपी पडेल ते तुम्ही करू शकता. तर आता हे जे काप करून घेतलेले आहेत ना ते मी तेलामध्ये घालते. तर फक्त काय आहे ना, वेफर तळते वेळेस ना गॅस मोठा ठेवायचा आहे, मोठ्या गॅसवर, आणि चमच्याने ना किंवा झाऱ्याने प्रेस करून करून त्याला छान असे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. वेफर अगदी छान आणि सुरेख बनतात, एकदम कुरकुरीत तयार होतात. तर पहा, अशा पद्धतीने ना मी झारा फिरवत आहे. तर झारा फिरवल्याने ना छान तेलामध्ये तळले जातात आणि अगदी असे वर येतात ते हलके झाल्याच्या नंतर. तर पहा, असे एकमेकांना जर चिटकले असतील ना तर ते असे काढून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित एकसारखे हलवत छान मोठ्या गॅसवर बटाट्याचे वेफर आहेत ना तळून घ्यायचे आहेत. तर पहा, मी एकसारखे पूर्ण बटाट्याचे वेफर तळून घेतलेले आहेत. अगदी तेलातल्या बुडबुड्या देखील कमी झालेल्या आहेत आणि वेफर देखील वर तरंगलेले आहेत. तर आता हे वेफर आहेत ना झाऱ्याने काढून घेते. तर डायरेक्ट तेलामध्ये न किसता हे देखील वेफर छान तयार झालेले आहेत.
तर आता ना मी सर्व बटाट्यांचे वेफर आहेत ना तयार करून घेणार आहे. तर मी तुम्हाला दोन पद्धत दाखवलेली आहे, तुम्हाला जी सोपी वाटेल ना ती तुम्ही करू शकता. अगदी बिनधास्तपणे तुम्ही बटाट्याचे वेफर बनवू शकता. तर पहा, हे देखील बॅच आहे ना लास्टची, ती पण छान अशी कुरकुरीत तयार झालेली आहे. तर हे झाऱ्याने मी बाजूला काढून घेते. तर घरी बनलेले बटाट्याचे वेफर आहेत ना अगदी फ्रेश, मुलांना कधीही आपण बनवून खाऊ घालू शकतो. तर सर्व वेफर बनवून तयार झालेले आहेत. तर आवडीप्रमाणे यातले काही बटाट्याचे वेफर आहेत ना मी स्पायसी बनवणार आहे. तर इथे मी एका वाटीमध्ये ना मीठ घेतलेलं आहे आणि थोडीशी लाल मिरची पावडर, तर तुम्ही आवडीनुसार ना काळा मीठ घातलं तरीही चालेल. तर सर्व मसाला मिक्स केल्याच्या नंतर ना बटाट्याच्या वेफरवर घालते आणि छान एकजीव करून घेणार आहे. तर तिखट मसाला आहे ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर वेफरला आहे ना छान मसाला लागलेला आहे. तर ना आता मी तुम्हाला दाखवते. तर पहा किती छान असे वेफर कुरकुरीत तयार झालेले आहेत, अगदी दुकानातल्यासारखे. तर तुम्ही आवाजही ऐकला असाल, छानच झालेले आहेत. तर असे मसाल्यातले ना स्पायसी वेफर तयार करून घेतलेले आहेत. तर आता जे बाकीचे राहिलेले आहेत ना ते मी सॉल्टेड बनवणार आहे. तर त्यावर मी घातलेलं आहे मीठ. मीठ घातल्याच्या नंतर छान मिक्स करून घेणार आहे. तर हे देखील वेफर ना खूप छान तयार झालेले आहेत. तर हे वेफर आहेत ना हवाबंद डब्यामध्ये सील करून ठेवले ना तर खूप छान फ्रेश राहतात. तर पहा मस्त बटाट्याचे वेफर तयार झालेले आहेत. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.